सराफ दुकान लुटण्यासाठी गन शॉपमधून बळजबरीने रिव्हॉल्व्हर एअरगन घेऊन पळून गेलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बंदूक घेऊन पळालेला सिंग गन हाऊस येथून एअरगन घेण्यासाठी आलेला अंकुश गोविंद पारदी हा बळजबरीने एअरगन हिसकावून पळून गेल्याचा गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोनने सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी अंकुश गोविंद पारदी हा मेट्रो मॉल चौफुलीकडून शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवर पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एअरगन, तिचे साहित्य, लॅपटॉप, मोबाईल असा एक लाख एक हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरचा प्रकार आरोपीने सराफ दुकान लुटण्याच्या इराद्याने केल्याची कबुली दिली.
प्रकार असा होता की नाशिक शहरातल्या उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत एक बंदूक घर आहे, सिंग बंदूक घर म्हणून, फेम टाकीच्या फेम टाकीजच्या समोर. तिथं एक इसम बंदूक घेण्याच्या उद्देशाने गेला. त्याने बंदूक तिथून बघता बघता हिसकून घेऊन पळून गेला होता. त्या ठिकाणी त्याने एक आधार कार्ड दिलेलं होतं. त्या आधार कार्ड दिलेलं आणि बंदूक चोरी याच्यावर उपनगर पोलीस ठाण्याकडे गुन्हा रजिस्टर दाखल, त्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरण कुमार चव्हाण सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत तोडकर यांनी आम्हाला आदेशित आणि मार्गदर्शन केलं होतं की या गुन्ह्यामध्ये आपल्याला छडा लावायचा या गुन्ह्याचा आणि आरोपी शोधायचा आहे. त्या दृष्टिकोनातून मी स्वतः एपीआय समाधान हिरे, माझ्यासोबत G P S I Gangurde, A S I Gangurde, हवालदार पोटिंदे, नितीन फुलमाळी पोटिंदे आणि महाजन अशांची टीम करून आम्ही सदर इसमाचा शोध घेत असताना शोध कसा घ्यायचा तर ते सीसीटीव्ही फुटेज या आधारातून, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारातून आम्ही त्याचा माग काढला तर प्रॉपर डायरेक्शन आम्हाला मिळत गेली आणि सीसीटीव्ही फुटेजवरनं शोधता शोधता आमच्याकडील पोलीस हवालदार, पोलीस शिपाई पोटिंदे आणि G P S I Gangurde यांना माहिती मिळाली की असं असं ज्या ठिकाणी ती चोरी झालेली आहे तर चोरी करणारा इसम, त्याचं नाव वगैरे आम्हाला कळालं. त्याप्रमाणे आम्ही प्लॅनिंग केला आणि उपनगर हद्दीतच त्याला प्लॅनिंग करून आम्ही ताब्यात घेतला. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे चोरीस गेलेलं रिव्हॉल्वर होतं, जे एअर रिव्हॉल्वर होतं, तर रिव्हॉल्वर आम्हाला त्याच्याकडनं ॲज it is ते मिळालं. त्यासोबत छर्याच्या गोळ्या त्याच्यात टाकणाऱ्या हा सर्व मुद्देमाल आम्ही हस्तगत केला. बॅगेची झडती घेतली असता त्याच्याकडे एक आधार कार्ड देखील मिळून आलं, जे आधार कार्ड त्याने तिथं बनावट आधार कार्ड तिथं दिलं होतं. त्याच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्याने सांगितलं की ही गन चोरी करण्याचा उद्देश म्हणजे त्याला नाशिक शहरातील विविध ठिकाणी त्याने सोनार व्यावसायिकांच्या दुकानं त्याने पाहणी केलेली होती, त्याची त्याने रेकी केलेली होती. तर त्या ठिकाणी या गनचा धाक दाखवून त्याला त्यांना लुटण्याचा त्याचा प्लॅनिंग होता. त्या लुटीसाठी त्याने हा प्रकार केल्याचं समोर आलेला आहे.
तर तो आधार कार्ड
अगदी बरोबर आहे. त्याने तो आता एम एचा स्टुडंट आहे. त्याने आधार कार्ड जे आहे, स्टोलन आधार कार्ड म्हणून गुगलला टाकलं. ते आपण त्याच्याकडनं प्रात्यक्षिक पण करून घेतलेलं आहे. गुगलला टाकल्यानंतर एक आधार कार्ड आलं, त्याच्या वयाचं समवयस्क आधार कार्ड त्याने डाउनलोड केलं, त्याचा स्क्रीनशॉट घेतला आणि ए आयच्या माध्यमातून त्याने त्याचा फोटो त्या जे ओरिजिनल आधार कार्ड होतं त्या इसमाच्या फोटोवर त्याने त्याचा स्वतःचा फोटो पेस्ट केला, पण नाव ऍड्रेस वगैरे ते डुप्लिकेट जे जुन्या माणसाचं होतं असंच होतं, असं ते डुप्लिकेशन केलेलं आहे. त्याने गुगलचाच वापर केला होता. नाशिक शहरातले त्याने सोनार व्यावसायिकांच्या दुकानं बघितले, सराफ व्यावसायिकांच्या दुकानं बघितले आणि त्याचे स्क्रीनशॉट त्याने घेऊन ठेवलेले होते गुगलच्या माध्यमातूनच, तिथं कसं जायचं, काय करायचं आणि त्या दुकानाचं रेकी, आजूबाजूला काय आहे काय नाही.
तर त्याच्या नियोजन की येते
ही चोरी करण्यामागे त्याचं जे आहे सोनार व्यावसायिकांना लुटणं हा त्याचा मेन उद्देश होता.
उच्च शिक्षित आहे.
हा आता एम ए इकॉनॉमिक्सला तो आहे.
जेव्हा पैशासाठी करत होता, पैशाची गरज होती, काय होतं?
गरज असं समोर आलं नाही, पण त्याचा उद्देश हा गुन्हेगारी लुटीचा होता.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नितीन फुलमाळी, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, प्रकाश बोडके, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.